कल्पना तन्वी म्हणजेच प्रियावरती खूपच चिडलेली असते, कारण चैतन्य आणि अर्जुनने कल्पनाला सर्व काही समजावून सांगितलेलं असतं. कल्पना मुद्दामून प्रियाशी गोड गोड बोलत असते, मुद्दामून तिला असं दाखवत असते की कल्पनाचा तिच्यावरती खूपच विश्वास आहे. खरं सांगायचं तर कल्पनाचं हे बोलणं जरा अर्जुनला वेगळंच वाटत असतं, म्हणून अर्जुन कल्पनाला विचारतो, मम्मा तुला एवढं सगळं समजावलं, सायलीबद्दल एवढं काही सांगितलं, तरी सुद्धा तुझा याच मुलीवरती विश्वास? तेव्हा कल्पना बोलते, नाही अर्जुन, माझा हिच्यावरती नाही विश्वास. खरं सांगू का अर्जुन, या मुलीला धडा शिकवण्यासाठी मी हिच्याशी असं वागते, पण हिला मात्र मी हिची लायकी योग्य त्या प्रकारे दाखवेन. आज ही मुलगी तुझ्या आवडीचे सगळे पदार्थ करणार आहे, तिला तुझ्या आवडीचे सगळे पदार्थ शिकायचे आहेत, पण मला काही करून या मुलीला दाखवून द्यायचं आहे की सायलीच ही अर्जुनसाठी योग्य आहे. सायलीची जागा ही मुलगी कधीच घेऊ शकत नाही, हे या मुलीला समजलंच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, पण मावशी जे काही करशील ते नीट विचार करून कर, कारण ही मुलगी दिसते तेवढी बावळट नाही तर खूप हुशार आहे. तेव्हा कल्पना बोलते, पण तिच्यापेक्षाही जास्त हुशार मी आहे. मी तिची अशी अवस्था करेन की ती कधीच माझ्या वाटेला सुद्धा जाणार नाही. तिला आता खरी लायकी तिची कळेल आणि ती लवकरच कळणार. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्जुनच्या आवडीचे सगळे पदार्थ प्रियाने केलेले असतात आणि ती सगळ्यांना वाढत असते. त्याच वेळेला अर्जुन प्रियाला म्हणतो, मला नको आहे. तेव्हा प्रिया म्हणते, असं काय करतोयस अर्जुन, अरे खा ना, अरे मी तुझ्या आवडीचे खास पदार्थ केलेत. तेव्हा अर्जुन बोलतो, तुला कोणी सांगितलं होतं? मी सांगितलं तुला माझ्या आवडीचे पदार्थ करायला? नाही ना, मग तुला करायची गरज काय होती? एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, तुला जे करायचंय ते तू कर, पण माझ्या वाटेला मात्र जाऊ नकोस. माझ्या वाटेला जर का जाण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ, मी तुझी अशी काही अवस्था करेन की तू कधीच माझ्या वाटेला जाण्याचा प्रयत्न सुद्धा करणार नाहीस. तेवढ्यात पूर्णाजी बोलते, अर्जुन अरे असं काय करतोयस? तिने एवढे आवडीचे पदार्थ तुझ्या केले, खा ना रे.
तेव्हा अर्जुन बोलतो, मी सांगितले का? मी नव्हते ना सांगितले. आणि तसंही हे पदार्थ फक्त मला माझ्या बायकोच्याच हातून खायला आवडतात, बाकी कोणाच्याही नाही. तेव्हा प्रियाला खूप राग येतो आणि प्रिया लगेच त्यातला एक चमचा घेते आणि त्याच्यामध्ये शिरा घेऊन ती अर्जुनला भरवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा कल्पना तिच्या जवळ जाते आणि प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि ती प्रियाला म्हणते, तन्वी किती वेळा सांगायचं तुला, अर्जुनला जर का एखादी गोष्ट आवडत नसेल तर त्याच्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस. त्याला एखादी जर का गोष्ट आवडत नाही तर तू त्याच्यावरती जबरदस्ती का करतेस? तू त्याच्यावरती जबरदस्ती करण्यापेक्षा तू स्वतःचं काय ते बघ ना. हे बघ तन्वी, मी तुला प्रतिमाची, रविराज सरांची मुलगी म्हणून खूपच मान देते, पण तू माझ्या मुलाच्या आयुष्यात लुडबुड करू नकोस. माझ्या मुलाचं आयुष्य त्याला त्याच्या पद्धतीने जगू देत, त्याला त्याच्या पद्धतीने राहू देत. तू जर का त्याच्या आयुष्यात लुडबुड करणार असशील तर मात्र मला तुला उद्ध्वस्त करावंच लागेल. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मी माझ्या मुलाच्या आयुष्यात तुला येऊ देणार नाही. तेव्हा पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना काय चाललंय तुझं? परत तुझं चालूच झालं का सायली सायली म्हणून? तेव्हा कल्पना बोलते, पूर्णाई माफ करा मला, पण काय आहे ना, किती काही झालं तरी सायली माझ्यासाठी खूप महत्वाची आहे. सायलीला मी चांगलं ओळखते, सायलीच माझ्या घरची सून होणं योग्य आहे. माझ्यासाठी जर काही या घरची कोणी सून असेल तर ती माझी सायलीच. हे ऐकून पूर्णाजी एकदम चाट पडते, तिला काय बोलावं तेच समजत नसतं, ती खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, बस झालं कल्पना, तुझं ऐकायचं होतं तेवढं सगळं ऐकलं, पण आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आता तू स्वतःहून मला सांगणार आहेस का? मला जर का तू स्वतःहून सांगितलंस तर बरंच होईल, सगळ्या गोष्टी अगदी चांगल्या रीतीने सॉल्व्ह होतील. आता मात्र मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही, काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टींमध्ये पडणार नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, पूर्णाजी तू कितीही ब्लॅकमेल कर, काही कर, पण मी फक्त आणि फक्त अर्जुनचा आहे. तेव्हा कल्पना बोलते, पूर्णाई असं नाही ऐकणार. आणि ती कल्पना तन्वीच्या तोंडावरती पाणी फेकत, तिचा हात धरत तिला फरफटत बाहेर काढते आणि कल्पना प्रियाला म्हणते, खरं सांगू का, मी तुझ्यावर तोंडावरती पाणी का फेकलं माहिती आहे का? कारण तुला आता सगळं बदलतंय हे माहिती असायला पाहिजे म्हणून. तू स्वप्नात जगतेस म्हणून तुला शुद्धीवरती आणलंय. आता विचार कर आणि स्वतःच्या मनाला सावर. मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही. असं का वागतेस तू? तुझ्या अशा वागण्याला काय अर्थ आहे? तेव्हा तन्वी बोलते, कल्पना मामी प्लीज समजून तरी घे ना. माझ्यासाठी जर का कोणी जास्त इम्पॉर्टंट असेल तर ती फक्त आणि फक्त माझी तन्वी, बाकी कोणीही नाही. आणि खरं सांगू का, मला माझ्या तन्वीशिवाय दुसरं कोणामध्येही काहीही बोलायचं नाही. आत्ताच्या आता इथे तन्वी निघून जा आणि परत तुझा चेहरा दाखवू नको. आणि हो सॉरी, मगाशी तन्वी बोलले नाही का, सॉरी सॉरी सायली. तेव्हा लगेच प्रिया बोलते, काय ना मामी, जिचं नाव मनात असतं ना तिचंच नाव ओटावरती असतं. आणि तुला खरंच मनापासून वाटतंय की मी तुझी सून व्हावी, पण तू मात्र स्वतःच्या मनाला दाबतेस, स्वतःच्या मनाला थांबवतेस. काही झालं तरी तू स्वतःच्या मनाला सांगत नाहीस की जे काही आहे ते खूपच चुकीचं आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, कल्पना थांबव हे सर्व. काय चाललंय काय तुझं कल्पना? मला खरंच तुझ्या या गोष्टीचा अंदाजच येत नाही. कल्पना, तुझ्या या गोष्टींमुळे त्रास व्हायला लागलाय. प्लीज कल्पना थांबव, नाहीतर एक दिवस खूपच भयानक स्फोट होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कल्पनाने सायलीच्या तोंडावर पाणी फेकून तिला फरफटत घराबाहेर काढलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.